नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी बघणार आहोत, मोठी गुड न्यूज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर लाडक्या बहिणीनं तुम्ही eKYC केलेली असेल तरीही तुम्ही अपात्र होणार आहेत बघा. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. सरकारचा जो काय नवा नियम आहे, तर नवा नियमानुसार कोणत्या लाडक्या बहिणी पात्र होणार आहेत आणि कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथं काय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींनो, eKYC केली तरीही तुम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता थांबणार आहे. योजनेतील सरकारचा नवीन नियमानुसार बघा काय नवीन नियम आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अंतर्गत काही महिलांच्या eKYC करूनही हप्ता बंद झालेला आहे. बघा, तरीही सरकारने उत्पन्नाच्या नव्या अटी लागू केल्याने अनेक लाभार्थ्यांना धक्का बसलेला आहे. बघा, तर काय धक्का बसलेला आहे, तर तुम्ही इथं बघू शकता की लाडक्या बहिणींना काय धक्का बसलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बघा तुम्ही इथं बघू शकता, योजनेअंतर्गत लाखो महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. काहींनी ही प्रक्रिया मोबाईलवरून तर काहींनी CSC केंद्राच्या मदतीने किंवा बँकेच्या आत जाऊन बँकेत जाऊन बघा ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. सरकारने नवीन निर्देश जारी करत काही महिलांना लाभ थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयांमागे कौटुंबिक महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाखो महिलांनी eKYC प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे आणि काहींनी प्रक्रिया पूर्ण केल्यावर मोबाईलवरून तर काहींनी CSC केंद्राच्या मदतीने किंवा बँकेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तसेच नवीन निर्देश जारी करण्यात आलेले आहे की महिलांचा लाभ थांबवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. बघा, थांबवण्याचा निर्णय, या निर्णयामागे कौटुंबिक उत्पन्नाची जी अट आहे ती मुद्दा महत्त्वाचा असणार आहे. तर तुम्ही पुढे बघू शकता की काय मुद्दा आहे. तसेच तुम्ही इथं पुढे बघा, शासनाच्या वतीने राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी आहे आणि उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ देण्यात काही अर्थ नाही असे सरकारचे म्हणणे आहे. त्यामुळे ही योजना फक्त पात्र आणि खऱ्या अर्थाने गरजू महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवावा या योजनेचा हा उद्देश आहे. या वितरणांमुळे तुम्ही इथं बघू शकता, या निर्णयामुळे अनेक महिलांनी नाराजी निर्माण व्यक्त केलेली आहे.
काहींनी सोशल मीडियावर आपला भावना व्यक्त केलेल्या आहेत. आम्ही eKYC केली, दस्तऐवज वेळा सादर केलेले आहेत बघा, आणि शेवटी उत्पन्न जास्त म्हणून नाव काढलं गेलं. ग्रामीण भागातील अनेक महिलांचे उत्पन्न प्रत्यक्षात कमी असूनही मिळालेल्या माहितीनुसार ज्या ज्या महिलांनी असे उत्पन्न कमी दाखवलेले होते तर त्यांचे 2 ते 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या महिलांना योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. म्हणजेच eKYC जी प्रक्रिया आहे ती फक्त एक ओळख पडताळणीसाठी पात्रता तपासण्याची. सरकार पात्रता ठरवताना कुटुंबाचा उत्पन्न दाखला, इन्कम टॅक्स, तर तुम्हाला बघा इथं बघू शकता, सरकार उत्पन्न दाखला, इन्कम टॅक्स, बँकेचे व्यवहार आणि इतर अधिकृत माहिती तपासते. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता की मिळालेल्या माहितीनुसार जर एखाद्या महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 ते 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल आणि त्या महिलेचा या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. म्हणजेच eKYC पूर्ण केली तर ती फक्त ओळख पटवण्यासाठी आहे. पात्र तपासतानाही लाडकी बहीण योजना जी आहे त्या सरकार पात्रता ठरवताना काय महत्त्वाचे मुद्दे आहेत पुढे तुम्ही बघू शकता. पात्रता ठरवताना राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार बघा, राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार लाडकी बहीण योजना जी आहे ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी आहे आणि उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ देण्यात काही अर्थ नाही असे सरकारचे म्हणणे आहे बघा. त्यामुळे ही योजना फक्त खऱ्या अर्थाने गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आहे. या निर्णयाकडे अनेक महिलांची नाराजी आहे. काहींनी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, काहींनी eKYC दस्तावेज केले आहेत, वेळ दिला पण शेवटी उत्पन्न जास्त म्हणून नाव काढलं गेलं. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी उत्पन्न प्रत्यक्ष कमी असूनही दाखवल्यावर त्यांचे जास्त दाखवले, त्यामुळे अपात्र ठरलेले आहेत बघा. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माहितीनुसार 1.5 कोटी 1.5 कोटी ज्या महिला आहेत त्यांनी अनेकांनी या योजनेतून अर्ज केलेला आहे. त्यापैकी 10 ते 15 लाख महिलांचे उत्पन्न वार्षिक म्हणजे उत्पन्न जे आहे ते मर्यादेपेक्षा जास्त आहे. त्यामुळे पुढील हप्ता मिळण्यास सुरुवात होणाऱ्या जिल्ह्यातून प्रशासनाकडून माहिती मिळालेली आहे. तसेच राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी उच्च उत्पन्न असलेल्या, तसेच तुम्हाला पूर्ण माहिती मी दिलेली आहे बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत आता तर त्यांना उत्पन्नाच्या आधारावर आणि नवीन नियम तुमचा तिथं असणार आहे. तर तुमचे उत्पन्न तुम्हाला eKYC करूनसुद्धा तुमचं बघा रेशन कार्डमध्ये बघा, व्यवस्थित समजून घ्या, तुमच्या रेशन कार्डमध्ये तुम्ही eKYC केलेली आहे आणि तुमच्या रेशन कार्डपेक्षा दोनपेक्षा जास्त महिलांची नावे आहेत, दोनपेक्षा जास्त महिलांची नावे आहेत तरीसुद्धा तुम्ही अपात्र होणार आहेत eKYC करूनसुद्धा. त्यामुळे हे नियम तुम्ही अगोदर परफेक्ट समजून घ्या. तर लाडक्या बहिणींनो, सरकारच्या आणि बघा नवीन नियमानुसार तुमच्या खात्यामध्ये जरी 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे आणि तुमच्या वडिलांच्या नावावर किंवा पतीच्या नावावर जास्त उत्पन्न आहे किंवा शेती जास्त आहे, 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे तरीसुद्धा तुम्ही अपात्र होणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. अगोदर हे नियम सर्व व्यवस्थित समजून घ्या, कारण लाडक्या बहिणींसाठी ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.